आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
जे स्वागत करणार आहे आज आज बहुत करून समोरचे लोक, बसलेले लोक जे आहेत उपस्थिती आणि व्यासपीठावरचे मागे जमा दरवर्षी सालाबादप्रमाणे येत असले किंवा नवीन उपस्थित झाले. नऊ ऑक्टोबरपर्यंत हा सप्ताह साजरा करत असतो की जेणेकरून नशाबंदी मंडळ आणि त्या निमित्ताने आम्ही वक्तांना बोलवतो आणि त्या पद्धतीने मार्गदर्शनपर भाषणं ठेवतो. त्या सालाबादप्रमाणे आज या ठिकाणी आपण सर्वांचं मनोगत भाषणं ठेवलेली आहे की जेणेकरून आपल्या दृष्टिकोनातनं व्यसनमुक्ती व्हावी या दृष्टिकोनातनं आपण हा कार्यक्रम राबवला जातो. पहिल्या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलन करून इथं करत असतो आणि नंतर पूर्ण ग्रामीण भागामधलं आम्ही नशाबंदीच्या बाबतीत प्रचार व प्रसार करत असतो. हेच आमचं उद्दिष्ट आहे आणि हे दरवर्षी बऱ्याच वीस पंचवीस तीस वर्षापासून रुस्तुम कंपनी हे प्रमुख संघटक आणि आम्ही सर्व कंपनी नशाबंदी मंडळाचे पदाधिकारी हे कार्य आम्ही नेटाने करत असतो. त्या पद्धतीने ह्याही वर्षी हे नेटाने काम करत आहे. आजच्या कार्यक्रमाचे स्वागत मी आमच्या मंडळाचे, नशाबंदी मंडळाचे प्रमुख संघटक रुस्तुम कंपनी साहेबांना विनंती करते, त्यांनी सर्वांचे स्वागत करावे.
महाराष्ट्र राज्य व नशामुक्त भारत अभियान यांच्या अंतर्गत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपण या ठिकाणी व्यसनमुक्ती मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये आज खास करून उपस्थित असलेले आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष, सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू आदरणीय डॉक्टर दामाजी दामाजी, या कार्यक्रमाचे उद्घाटक सोलापूर येथील एक दिग्गज नेते, श्री सिद्धेश्वर सहकारी कारखान्याचे चेअरमन व तज्ज्ञ संचालक आदरणीय श्री धर्मराज काडादीजी, आमचे ज्येष्ठ बंधू, माजी आमदार आणि माजी महापौर आदरणीय विश्वनाथ चाकोतेजी, तसेच आमचे गुरु आदरणीय डॉक्टर नसीमा पठाण मॅडम, साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय सिद्धराम चाकोतेजी, तसेच या ठिकाणी आपले विचारवंत आपले मोहनरावजी अंतोडीकर आमचे बंधू खाली बसले, त्यांना विनंती करतो मी, त्यांनी व्यासपीठावर यावे. ते आमचे मार्गदर्शक.
मॅ मॅडम थोडं पुढे या, तुम्ही दिसणार नाही. हां हां राईट, ठीक, okay, thank you. Yes sir.
आजच्या कार्यक्रमास आम्हाला
Sir sir.
सर, इथे सामने नको, समोर बघ.
आजच्या
तुम्ही
कार्यासाठी नशाबंदी मंडळातर्फे मी हार्दिक शुभेच्छा देते.
तुम्ही अंदर.
तुझी
एक मिनिट सर. इधर इधर.
ती ही घडली जात नाहीये, त्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागते की दरवर्षी हा कार्यक्रम घेतो.
हो सर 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 एक मिनिट सर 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 एक मिनिट है ना, आलं समोर बघा सर.
बौद्ध धर्मात सांगितलंय की संपत्तीचा खराखुरा नाश, दारू म्हणजे दारूमुळे वाढती भांडणं, दारूमुळे अश्लील वर्तणूक, मनुष्य कसं वागतो जनावरासारखं, आणि रोग रोग होतात माणसाला निरनिराळ्या प्रकारचे, आणि शीलभ्रष्टता, चारित्र्य नष्ट, असं बुद्ध धर्मात सांगितलं. दुसरं सांगितले येशू ख्रिस्ताने. येशू ख्रिस्ताने सांगितले की तुम्ही आपले शिष्टाचाराने वागावे, चालावे, दारूचा विषय मद्यपानाला हात सुद्धा लावणे येशू ख्रिस्ताने. इस्लाममध्ये काय सांगितलंय? कुराणामध्ये पान नंबर दोनशे छत्तीस, आयात नंबर नव्वद, सूरज क्रमांक सुरत क्रमांक पाच, दारू आणि जुगार हे तुम्ही बाजूला ठेवा, नाही तर तुमचा सत्यानाश आहे, असं हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांनी सांगितले.
साबळे, त्यामुळे शकील मोगरे त्यांचे चिरंजीव, तसेच त्यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीनं महात्मा गांधींचं आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या व्यक्तिमत्वावरती आपल्याला आपल्या थोडक्याशा वाचकांना या ठिकाणी माहिती दिली, महत्त्व कळवून दिलं. ते या सोलापूर शहरातील स्वातंत्र्य सैनिक घराणं असलेले चे वंशज श्री मोहन अंत्रोळीकर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, या सप्ताहाचं उद्घाटन झालं आहे असं मी आधी जाहीर करतो. आणि वास्तविक आता मोहनरावांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे मी काही वेगळं असं काही सांगावं असं नाही. महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांनी जो संदेश आपल्याला दिला होता की साधी राहणीमान उच्च विचारसरणी, या माध्यमातून जो काही आपला समाज एकत्रित आणि तोही चांगल्या पद्धतीनं विकासात्मक भूमिका घेऊन चालणारा असावा आणि त्याला जी गरज आहे ती अशा पद्धतीचा कुठलाही नशा त्या ठिकाणी करता कामा नये. परंतु पुढच्या काळानंतर पिढी जर वाढत गेली, वेस्टर्न कल्चर जसं यायला लागलं आहे तसं आता खूप अवघड झालं आहे आपल्याला.
आपण जर म्हणालात जे खंत व्यक्त केली, आज पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरामध्ये साधं नुसतं दारूचंच नशा नाही तर सगळ्या ड्रग्सची माफिया त्या ठिकाणी एवढ्या खोलवर काम करताय की त्यामुळे संपूर्ण तरुण पिढी पुढच्या काळात कशा पद्धतीनं वाटोळं होणार आहे, नुसतं लक्ष दिलं तरी समजून येते की काय होणार आहे. परंतु शेवटी कुठं ना कुठे थांबण्यासाठी पण प्रयत्न करायला पाहिजे. आमच्या या उपक्रमाचे आणि या सोलापूर शाखेचे अध्यक्ष ज्यांनी आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं ते रुस्तम कंपनीजी, त्यांनी अतिशय हे सातत्यानं तीस पस्तीस चाळीस वर्ष काही लहान गोष्ट नाही, पस्तीस चाळीस वर्ष एखाद्या गोष्टीसाठी वाहून घेणं आणि त्यासाठी लोकांचा प्रतिसाद असू दे नसू दे परंतु काम करत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तशा पद्धतीनं लोकांमध्ये एक प्रकारचा संदेश देणं आणि ह्या दारूबंदीच्या विरोधात त्या ठिकाणी समाजाला दूर नेण्याचा प्रयत्न करणं हा अतिशय महत्त्वाचा हे आहे घटक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून रुस्तम कंपनीचं मी मनपूर्वक आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि त्यांच्या या चळवळीला त्यांच्या या चळवळीला आपल्या परीनं आपणही कशा पद्धतीनं त्यामध्ये सहभागी होऊन समाजामधली ही कीड आपल्याला कशी काढून टाकता येईल यासाठी आपण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्या दोघांनाही विनम्र अशा पद्धतीनं अभिवादन करतो आणि मला या कार्यक्रमाला बोलून मला माझ्या हस्ते आपण उद्घाटन केला, माझा सत्कार केला, त्याबद्दल रुस्तम कंपनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
घेऊन वेळ घालवत नाही. मी माढा या ठिकाणी ठिकाणाहून आलेलो आहे. व्यसनमुक्ती या विषयावरती खरं तर मी बोलणं तसं योग्य नाही, कारण माझ्यापेक्षा दिग्गज माणसं आणि आमच्या विद्यापीठाचे कुलगुरू साहेब या ठिकाणी आहेत. मी त्यांचा विद्यार्थी आहे. आत्ताच मी एम ए झालो आहे, त्यांचा विद्यार्थी आहे. मी एम ए पालीमध्ये मी आत्ता एम ए झालो आहे आणि पी एच डीसाठी ड्यू आहे. आणि मग गुरु पुढं विद्यार्थी काय बोलणार, म्हणून मला ते थोडंसं जेव्हा गुरु असतो तेव्हा शिष्याला थोडंसं अडचणीचं होतं. तरी सुद्धा मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आज महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्री यांची जी जयंती, त्यानिमित्तानं त्यांना मी अभिवादन करतो. आणि गांधीजीचा जो इतिहास आहे तो इतिहास आपणा सर्वांना स्वातंत्र्यापुरता मर्यादित आहे, पण मी एक गेली चव्वेचाळीस वर्ष कुष्ठरोग्यांची सेवा करतो, ज्याला आम्ही आपल्या भाषेमध्ये महारोग म्हणतो.
रगतपिती म्हणतात. तुमच्या शास्त्री नगरमध्ये कुष्ठरोग्यांची वसाहत आहे की ज्यांच्या शरीराचा कुष्ठरोग बरा झालेला आहे, परंतु आमच्यासारख्यांच्या मनाचा महारोग बरा न झाल्यामुळं त्यांची वसाहत तिकडं आहे. आणि हे हा जो मनाचा महारोग आहे हे फार मोठं, सगळ्यात मोठं व्यसन आहे. ज्याला कुष्ठरोग झाला तो रोज मरतोय, एकदा मेलेलं चांगलं, परंतु त्या कुष्ठरोग्याला तो कुष्ठरोगी आहेस म्हणून हिणवणं हे व्यसन अत्यंत चुकीचं आहे. म्हणून आम्ही ज्याला हीन दर्जाची वागणूक देतो, बाकीची जी व्यसन आहे ती माणूस शरीरानं मरतोय, पण रोज तो सामाजिक, आध्यात्मिक, प्रापंचिक दृष्टीनं मरतोय, त्याच्यावरही कुठंतरी आम्ही इलाज केला पाहिजे. आणि म्हणून गांधीजींनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला हे जरी आपल्याला मान्य असलं तर दुर्दैव हे आहे की आमच्याकडे बराचसा खरा इतिहास लपवला जातो. महात्मा गांधींनी कुष्ठरोग्यांची त्यांच्या आयुष्यामध्ये सेवा केलेली आहे. त्यांचे जे गुरु परचुरे शास्त्री यांना कुष्ठरोग होता आणि त्यांची मलमपट्टी महात्मा गांधींनी केलेली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की माझ्या आयुष्यामध्ये महारोग्यांची, कुष्ठरोग्यांची सेवा करण्याचं काम अपुरं राहिलेलं आहे, ते भारतीयांनी पूर्ण करावं. आणि तोच वसा मी गेली चव्वेचाळीस वर्ष कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनासाठी करत आहे. कुष्ठरोग्यांच्या ताटात जेवल्यामुळं त्यांच्या घरची मानसिकता, ज्यांनी ताट बाहेर ठेवलं होतं, ज्याला बाहेर झोपडीत ठेवत होते त्याला घरामध्ये घेतलेलं आहे. हे जे व्यसन आहे इतरांना कमी लेखायचं अंधश्रद्धेपोटी, ते व्यसन मी कमी करत आलेलो आहे. आणि मग गांधीजींनी सांगितलेलं आहे की भारतीयांनी कुष्ठरोग्यांची सेवा करावी, कुष्ठरोग्याला समाजात ठेवावं. पण दुर्दैवानं आमच्याकडं कुष्ठरोग्याची वसाहतच निर्माण करत आहेत, हा गांधीजींचा अपमान आहे.
जाऊन कार्य करावं, जेणेकरून त्यांनी माणसामध्ये तुमच्या आमच्यासारखं जीवन जगावं अशा पद्धतीने प्रयत्न करावा. त्या एकच हेतू त्या पद्धतीने होईल आणि गांधीजींना जयंतीनिमित्त आपण काहीतरी सार्थक करून दाखवूयात, अशा पद्धतीने आपला उद्देश उद्देश साध्य होईल, एवढंच मी या ठिकाणी विनंती करते. तर नंतर ह्या ठिकाणी नशाबंदी आणि व्यसनमुक्तीचे कार्य करण्यासाठी म्हणून अक्कलकोटचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी पिरशा पिरजादे यांची प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात येत आहे. मी रुस्तुम कंपनी आणखीन प्रमुख अतिथींना विनंती करते, त्या पद्धतीने त्यांचं नियुक्तीपत्र त्यांना द्यावं आणि त्यांचा सत्कार करावा.
तुमच्या लोकांचे जितकं सहकार्य आहे तितकं आहे, पण ज्या वेळेला नसेल त्याही वेळेला मी इथेच काम करणार. आणि मग मी म्हणते की रुस्तुमभाई, हे झाड तर जळत आहे, व्यसनं काय कमी झाली, विभाग तर चालूच आहे, अजून व्यवसाय चालू आहे, झिंगलेली माणसं दिसते, दहा अकराच्या पुढे एक चक्कर मारा, सगळं दिसतं हो आपल्याला काय आहे. त्याचा अर्थ असा की रुस्तुम म्हणतात की मला काही बाकीचं घेणं नाहीये. या गांधीजींच्या आणि शास्त्रीजींच्या विचाराने आम्हाला जगण्याची दिशा दिली, म्हणून आम्ही या झाडाच्या बरोबर जळत आहोत. आमचे पंख जळले तरी चालतील, पण यांनी आम्हाला जीवनाचा आधार दिलाय, याला सोडायचं कसं? आणि म्हणून त्याला घट्ट धरून ठेवलेलं आहे. म्हणून गांधी जयंती, शास्त्री जयंती आपल्या शहरात होते. आज तर अक्कलकोटमध्ये पण होणार आहे. त्यांना शुभेच्छा की पुढच्या वेळेला मधून मधून कधीतरी आपल्याला बघता येईल अशा गावागावातून जाऊन की अरे आता पुन्हा खडक खेड्यांच्याकडे आणि ग्रामीण भागाकडे हा प्रचार आणि प्रसार होतोय. अशामध्ये युवक बिरादरी सारखे अध्यक्ष सर इथे बसलेले आहेत, कुलगुरू सारखे बसलेले आहेत. खरं तर सरांना उभयतांना विनंती करायचा मला अधिकार आहे, कुठल्याही जोराने सांगायचा अधिकार बिलकुल नाहीये. पण सर, एक अध्यासन भले चार लोकांचं असावं, पण ते अध्यासन व्यसनमुक्त अध्यासन हे तिथे असावं. सगळ्या विद्यापीठातले कोपरे बघावे सर. आता आज आपण वडाळ्याच्या कार्यक्रमात गेलात, एक गाव आपण घेतलेलं आहे स्वच्छतेसाठी. का विद्यापीठातला कोपरा आपण घेऊ नये? पहिल्यापासून आपलंच घर स्वच्छ करावं, म्हणजे सगळ्या गोष्टी बरोबर होतील. आणि मग त्या गांधी जयंतीचे विचार ते त्यामध्ये होतील. आणि व्यसनमुक्ती वर्ग जो असेल तो वर्ग क्रमांकाला आणि पारितोषिकाला योग्य होईल असं मला वाटतं. तेव्हा खऱ्या अर्थाने गांधी जयंती, शास्त्री जयंती आणि आपण सगळे लोक जे आलात ते याच्यामध्ये असेल. आज मी बाकीचं कुठलं काही बोलले नाही, पण मला एक सूर सापडला तो कुष्ठरोग्यांचा, आणि दुसरा एक सूर सापडला की एक माणूस जळतो आहे, रात्रंदिवस मरतो आहे, रोज मरतो आहे, रोज जगतो आहे, या मरणाला अमरत्व आहे. ते याच्यासाठी की काही झालं तरी रुस्तुमभाई हे काम बंद करणार नाही, आपण सगळे परत असेच येत राहणार आहे. पण मी एवढंच म्हणेन की सूर्य हा थांबवला म्हणून उगवायचा बंद होत नाही. अंधार जरी आला तरी प्रकाश म्हणतोच आहे की मी येणार आहे. वो सुबह कभी तो आएगी, जब अंबर झूम के नाचेगा, धरती नगमे गाएगी. याच्यामध्ये त्या दिवशी मात्र दारूबंदीचा हा दिवस होणार नाही, हे लक्षात आपण घेऊया.
या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सोलापूर युनिव्हर्सिटीचे कुलगुरू बाबासाहेब यांनी मार्गदर्शन करून आम्हाला घडवलं. माझे गुरु, दुसरे गुरु बाबासाहेब आमचे कुलगुरू आहेत, माझे दुसरे गुरु गुरु डॉक्टर प्राध्यापिका नसीमाजी पठाण मॅडम, त्याचप्रमाणे या मंचावरती उपस्थित असलेले या पुण्यनगरीचे माजी महापौर आरिफभाई शेखजी, या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर पासून इंदिराजींच्या पाठीमागं सातत्यानं काँग्रेसच्या चळवळीत काम करणारे, महात्मा गांधींचा विचार घेऊन, गांधी नेहरूंचा विचार घेऊन काम करणारे आमचे विश्वनाथजी साबळे साहेब, त्याचप्रमाणे महिला काँग्रेसच्या माजी अध्यक्षा आमच्या भगिनी, त्यांनी आत्ता कोणाला तरी माजी आमदार तुम्हाला भावी महापौर म्हणायला काय हरकत नाही तुम्हाला, आमच्या हेमाताई चिंचोळकर, त्याचप्रमाणे शकीलजी मौलवी साहेब.
या तीन गोष्टी पूर्वी महत्वाच्या मानल्या जायच्या. अन्न, वस्त्र, निवारा ह्या तिन्हीची पूर्तता झाल्यानंतर आता लोकांना नशा सुचत आहे. त्यामध्ये दारू आहे, त्याच्यामध्ये नार्कोटिक ड्रग्ज आहेत, ethanol, methanol, ethyl alcohol, methyl alcohol असे कितीतरी डेरिव्हेटिव्ह त्याच्या नशामध्ये आलेले आहेत. सध्या मोबाईल बद्दल सुद्धा हेमाताईंनी सांगितलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीतून जर आपण विचार केला तर युवा पिढी सध्या बिघडत चाललेली आहे. आता मी इथं प्रकुलगुरू पदापर्यंत मला जबाबदारी देण्यात आलेली आहे. ते केवळ कुठलंही व्यसन नाही, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आणि लहानपणापासूनच श्री सिद्धेश्वर महाराजांचं मी नंदीकोल फिरवलेलं आहे आणि तिथं सुद्धा तिथं सुद्धा आम्हाला मास्तरांनी, नंदीकोलच्या मास्तरांनी सर्वांना एक शिक्षण दिलेलं आहे की नंदीकोल धरत असताना पायामध्ये चप्पल नसावी, माणिकचंद, गुटखा कुठलंही नशा नसावी. तशाच आम्ही समाजातल्या महत्व जे काही नंदीकोल धारक आहेत त्यांना नंदीकोल देऊ. म्हणजे ही शिकवण सध्या समाजात आहेच आणि त्याच पद्धतीने आम्ही अवलंबून घेतलेली आहे. तर इथं आपल्याला सर्वांना इथं मान्यवर तर सर्व प्रतिष्ठित मान्यवर आहेत. आपण ह्या दिनानिमित्त एक संकल्प करू की कमीत कमी दहा व्यक्तींना जे नशेमध्ये अत्यंत गुंतलेले आहेत त्यांना आपण बाहेर काढण्याचा निर्धार करू. प्रत्येकाने इथं बसलेले दहा दहा जरी ह्यावेळेस आपण निर्णय घेतला तरी आपण भरपूर व्यक्तींना नशेतून मुक्त करू शकतो.
मुळात कारण काय आहे, नशा होण्यासाठी कारण काय हे शोधून घेणं गरजेचं आहे. परिस्थिती असेल, वेगवेगळ्या अडचणी आहेत. आता सध्या आपण जर बघितलं गेलं तर सध्याची काही सामाजिक एक रचना झालेली आहे, घरामध्ये लोकांची संख्या ही कमी झालेली आहे. पूर्वी असं असायचं की बाबा प्रत्येकजण मार्गदर्शन करण्यासाठी एक सिनियर व्यक्ती, एक दोन सिनियर व्यक्ती घरी असायचे. आता ते सुद्धा थोडी थोडी कमी होत चाललेली आहे. त्याच्यामुळे जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना समाजाबद्दल, शिक्षणाबद्दल आदरातिथ्य राहिलेलं नाही आहे. हे जर आपल्याला पुढं चांगल्या पद्धतीने जर चालवायचं असेल, दारूबंदी, नशाबंदी, त्यासोबत आता इव्हन आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे तिसरा मोबाईलचा जास्त वापर करू नये, या सगळ्या पद्धतीचं आपण फक्त आव्हान करतो. आव्हानानंतर इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे. आणि नशिबाताई पठाण जे आहेत ते मी जेव्हा एक्झाम म्हणजे दयानंदला शिकत होतो त्यावेळेस मॅडम आम्हाला तिथं कॉपी करू नये याच्यासाठी स्क्वॉड म्हणून यायचे. म्हणजे कॉपी करणं हा एक व्यसन होता. आता आपल्याला सांगायला एकदम अभिमान वाटेल की मॅडम येणार आहेत म्हटल्यानंतर कॉपी तर दयानंद कॉलेजला होतच नव्हती, पण तरी सुद्धा एक मनामध्ये मुलांची भीती असायची की अरे मॅडम आलेले आहेत, म्हणजे जरी कॉपी नसेल तरी मुलं आजूबाजूला बघायचे आपल्या पायाखाली कुठलं कागद तर पडलं नाही का, मॅडम आम्हाला आमच्यावरती केस तरी करणार नाही. म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यावेळेस जे काही शासन असेल किंवा एक स्ट्रिक्ट असेल त्याच्यामुळे मुलांची कॉपीचे प्रमाण जे आहे आपल्या विद्यापीठात कमी झालेलं आहे. त्याच्यामध्ये पठाण मॅडमचा एक रोल महत्त्वाचा राहिलेला आहे. आणि आता ताईंनी पण म्हणल्यासारखं विद्यापीठामध्ये व्यसनमुक्तीसाठी जर काही करायचं असेल तर आम्ही त्यांचं स्वागतच करू. आणि त्याप्रमाणे विद्यापीठातले अखिल
ऑक्टोबर रोजी आदरणीय महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण हा नशाबंदीचा आपला मेळावा आयोजित करत असतो. या कार्यक्रमाला आजच्या या कार्यक्रमाला आपले सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू माननीय लक्ष्मीकांत दामा दामासाहेब उपस्थित राहिले अध्यक्षस्थानी, त्यांचं मी मंडळाच्या वतीने सहाय्यक संघटक नात्याने अभिनंदन करतो, आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमाला सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन धर्मराज काळजे साहेब उपस्थित राहिले, त्यांचाही मी आभार मानतो. तसेच मोहन अंतुळकर साहेब थोर विचारवंत उपस्थित राहून आपले मार्गदर्शन केले, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो नशाबंदी मंडळाच्या वतीने. तसेच माजी महापौर आदिप शेख आणि अल्पसंख्याकांचे माजी अध्यक्ष शकील मौलवी आणि त्यांचे चिरंजीव लॉसाठी हे केलेले त्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. तसेच थोर विचारवंत प्राध्यापक प्राध्यापक नसीमा पठाण यांनी आपले विचार मांडले, त्यांचे मी अभिनंदन करतो. तसेच कामगार कार्यकर्ते आणि कुष्ठरोगाचे ह्यांचे मार्गदर्शन केलेले धर्म जांडराव साहेब यांचं हे माड्यावरून आले, आतुरतेने आले आणि आपले विचार मांडले, त्यांचंही मी या मंडळावतीने आभार मानतो. आणि आपले विश्वनाथ साबळे, यांनी सुद्धा आपले विचार मा आले तर कार्यक्रमाला त्यांचेही मी आभार मानतो. कार्यक्रम संपला असं मी अध्यक्षाच्या परवानगीने घोषित करतो. नमस्कार.